नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
काल माळशिरस येथे आमदार राम सातपुते यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार राम सातपुते यांना खासदारकीची उमेदवारी मिळाल्यानंतर कृतज्ञता बैठक संपन्न झाली. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माळशिरसच्या नेत्या आणि आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृतीताई सातपुते तसेच सोलापूरचे भावी खासदार आमदार राम सातपुते यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. माळशिरस तालुक्याचा विकास करायचा असेल तर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, अशा सूचना आमदार राम सातपुते यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. तत्पूर्वी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना झोपडीपासून ते बंगलापर्यंत प्रॉपर्टीवरून सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्या काँग्रेसच्या बगलबच्चांना आमदार राम सातपुतेने चांगलाच चपराक दिला असून "बात निकली है तो दूर तक जायेगी" असे म्हणत सुशीलकुमार शिंदे यांना खुले आव्हान केलं आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
आणि हे मुख्यमंत्री असताना सुद्धा सोलापूरचं इतकं काम झालं नाही. अक्कलकोट सोलापूर रस्ता कोणी केला? सोलापूर हैदराबाद रस्ता कोणी केला? सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते कोणी केले? त्या खासदारांच्या नेतृत्वातच झाले ना. त्यामुळे ते हे बालिशपणाचे उदाहरण आहेत. आमच्या खासदारांनी जो निधी आणला केंद्र सरकारच्या माध्यमातून, हा कुणीही आणलेला नाही. आमचे 10 वर्षाची कारकीर्द आणि यांची 40 वर्षाची राजकीय कारकीर्द याचा हिशोब मांडावा. राज्याचे मुख्यमंत्री होते, वाटेल ते करू शकत होते. सोलापूरमधल्या कारखाने कुणी बंद केले, कंपन्या कुणी बंद केला, याचा हिशोब यांनी दिला पाहिजे. मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं, केंद्रीय मंत्री असताना काय केलं सोलापूरकरांसाठी, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आपण स्टेज टाकू. आम्ही 10 वर्षामध्ये काय केलं आणि यांनी 40-50 वर्षामध्ये काय केलं, मी हिशोब मांडतो आमच्या 10 वर्षाचा आणि यांनी आमच्या 40 वर्षाचा हिशोब मांडावा. मला विश्वास आहे की आमचा निधी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल.
आपण या की.
टीका टिप्पणी व्हायला लागली, अगदी जुने तुमचे घराचे फोटो आणि आत्ताचे नवे घराचे फोटो हे सोशल मीडियात व्हायरल केले जात आहेत. 5 वर्षात हा फरक झाला, काय सांगा?
नाही, निश्चित मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. मी बीटेक आहे, माझी बायको बीटेक आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सामान्य परिवारातून आलो आहे आणि इंजिनियर आहे. माझ्या मिसेसची एक IT company आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा. मी माझं घर त्या ठिकाणी कर्ज काढून बांधलेलं आहे. मी माझं कर्जाचे सगळे कागदपत्र ठेवतो. सुशीलकुमार शिंदेनी इतकी माया कशी कमवली हे सांगावं. बोलायला गेलं बात निकली है तो दूर तक जायेगी. पण एक फक्त सांगतो, म्हणजे दुर्दैवानं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हे माहीतच नाही आहे. अरे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो मी आहे, मला माहिती आहे यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेचा काय उपयोग आहे. यांना माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हेच माहीत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी बालिशपणा आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींची निवडणूक आहे. ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. राहुल गांधी वर्सेस नरेंद्रभाई मोदी ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी विरोधात एका कामगाराचा मुलगा. त्यामुळे सोलापूर हे कामगारांचं शहर आहे. सोलापूर मतदारसंघ त्या ठिकाणी निश्चित माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलं आहे या कामाकडे बघून माझ्या मागे उभा राहील. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आपण काल पाहिलं की जे माझं उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. काँग्रेसमध्ये 5 लोक एकत्र येऊन फटाके वाजवत होते. सोलापूरमध्ये जवळजवळ 250 ठिकाणी, 250 ते 300 ठिकाणी सेलिब्रेशन झालं. त्यामुळं माझी त्या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही लढा, फाईट करा, पराभव आपला पक्का आहे. जसं त्यांनी स्वागताचं पत्र लिहिलं ताईंनी, तसंच त्यांनी मोठ्या मानाने 4 जूनला अभिनंदनाचं सुद्धा मला एक पत्र लिहितील हा मला विश्वास आहे.